मुंबई निवडणुकीनंतर भाजप शिंदेना टार्गेट करणार, रोहित पवारांचा मोठा गौप्यस्फोट. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी पार्थ पवार जमीन घोटाळा प्रकरणावर प्रतिक्रिया देताना भाजप आणि उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर जोरदार हल्ला चढवला आहे. मुंबईचे इलेक्शन जसं संपेल तसं eknathshinde साहेबांना सुद्धा टार्गेट केलं जाईल, त्यांना पूर्णपणे राजकीय दृष्टिकोनातून संपवण्याचा प्रयत्न तिथे केला जाईल, असा खळबळजनक दावा रोहित पवार यांनी केलेला आहे. फडणवीस सत्तेत आल्यापासून राज्यात जमीन घोटाळे वाढलेले आहे आणि हे सरकार गुन्हेगारांना जामीन आणि नेत्यांना जमीन देणारे आहे, असा आरोप त्यांनी केला आहे. कोणत्याही पदाचा गैरवापर करणाऱ्या व्यक्तीवर कारवाई झालीच पाहिजे, मग तो कोणाचाही नातेवाईक असो, असंही ते म्हणाले आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठीच भाजपाला मुख्यमंत्री eknathshinde यांची गरज असून निवडणुका संपताच त्यांना बाजूला केलं जाईल, असं भाकीत रोहित पवार यांनी व्यक्त केलेलं आहे.
होते. eknathshinde साहेबांची जरूरत या सरकारमध्ये असणाऱ्या भाजपच्या सर्व नेत्यांना मुंबईच्या इलेक्शनसाठी आहे. मुंबईचं इलेक्शन जसं संपेल तसं eknathshinde साहेबांना सुद्धा टार्गेट केलं जाईल. त्यांना पूर्णपणे राजकीय दृष्टिकोनातून संपवण्याचा प्रयत्न तिथं केला जाईल. त्यांच्या ठाण्यामध्ये सुद्धा त्यांना नीट राजकारण करून दिलं जाणार नाही, अशी भूमिका भाजपची तिथं शंभर टक्के असणार आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.